ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद, चांगदेव पासष्टी, परमात्म्याचे बहु होणे, भाग दुसरा. ओव्या आहेत 4 आणि 5. बहुरूपाने परमात्मा प्रकट झाला आहे असं वाटत असलं तरी बहु होऊनही वस्तुतः काहीच झालेलं नसतं हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव दृष्टांत देत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, सोने सोनेपणा उणे, न येताचे झाले लेणे, तेवी न वेचता जग होणे अंगे जय. सुवर्णाचे दागिने घडवतात, परंतु त्यामुळे त्याच्या सोनेपणात मुळीच उणीव निर्माण होत नाही. हेच असं आहे. त्याप्रमाणे स्वतः परमात्मा विविध आकाराने रूपाने नटला तरी त्याच्या मूळ परमात्मा स्वरूपात काहीही कमीपणा येत नाही. पुढे म्हणतात, कल्लोळ कंचुक न फेडिता उघडे उदक, तेवी जगेसी सम्यक स्वरूप जो. कंचुक म्हणजे वस्त्र. लाटारूपी वस्त्र न फेडताही पाणी जसे उघड आहे तसेच तो परमात्मा जगासह स्वस्वरूपानेच असतो. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, सोनेपणा लागे न येताची उणे, सोनेची ते लेणे होय जैसे, न मोडिता तैसे अविनाशीपण होय जे आपण जगदरूप. तरंगांचे वस्त्र न फेडिता जैसे उदक ते असे स्पष्टत्वेची, तैसे न होवोनी स्वरूपे जो होत विश्वाही सकट सर्व काही. दृष्टांताने कोणताही सिद्धांत स्पष्ट करणे हा ज्ञानदेवांचा विशेष आहे. त्यातही ते एखादा दृष्टांत देऊन थांबत नाहीत, तर ते दृष्टांतांची मालिकाच सादर करतात. पहिल्या 3 ओव्यात त्यांनी परमात्मा लपलेला असला की जगताचा आभास निर्माण होतो व प्रकटला की जगताचा ग्रास होतो असं सांगितलं. वास्तविक परमात्मा प्रकटच असूनही दिसत नाही, तर त्यावर भासते ते जग. बहुरूपाने तो विस्तारला असं जरी श्रुती म्हणत असली तरी तो काही न होणी आहे असा आहे. तिथे काही उत्पन्नही होत नाही वा नाशही पावत नाही. अवघे परमात्मा रूपच सर्व ठिकाणी भरून राहिलेलं आहे असं सांगितल्यावर ज्ञानदेव हे स्पष्ट करण्यासाठी 4 ते 7 ओव्यामध्ये दृष्टांतांची मालिका सादर करतात. त्या परमात्मा तत्वापासून सृष्टी झालेली आहे, तरीही सृष्टीचे स्वरूप भिन्न दिसते, त्यामागे असलेला परमात्मा दिसत नाही. हे परमात्मा स्वरूप भिन्न भासत असले तरी ते कसे आहे ते ज्ञानदेव दृष्टांतांनी स्पष्ट करतात. पहिला दृष्टांत आहे सोने आणि लेणे यांचा. सोन्यापासून अलंकार तयार केले जातात. मूळ सोन्याच्या लगडीला आता नवीन रूप प्राप्त होते व जसे रूप प्राप्त होते तसे त्याला बांगडी, कर्णफूल, हार, अंगठी अशी विविध नावेही प्राप्त होतात. एकदा हे वेगवेगळे अलंकार तयार झाले की ते पुन्हा मोडून आटवून सोन्याची लगड तयार होते. पुन्हा त्यातून नवीन दागिने घडवले जातात.
वास्तविक अलंकारामध्ये सोनच असतं, ते स्पष्टपणे दृष्टीसही दिसत असतं, पण आकार वा रूप प्राप्त झाले की त्याला नाव दिलं जातं. किंवा मेणापासून वेगवेगळी फळे बनवली जातात, असते सर्वांमध्ये मेणच, पण वेगवेगळ्या रूपात ते दृष्टीगोचर होत राहते. मेणाचे बनवलेले संत्र खरं मानून तोंडात घालावं तर फसगत होते, कारण ते खरे संत्र नाही. तसंच परमात्म्याचं बहु होणं असतं. तो बहुरूपाने नटलेला आहे असे आपल्या दृष्टीला भासते, तशी आपण कल्पना केलेली असते. तो जगरूपाने प्रत्ययास येत असता वास्तविक त्यात काहीही विकार उत्पन्न न होता तो जगरूपाने भासत आहे. आहे परमात्माच, पण भासते जग. आपल्या म्हणण्याच्या पुष्ट्यर्थ ज्ञानदेवाने पुढे जलतरंग हा दृष्टांत घेतला आहे. दुसरा दृष्टांत आहे समुद्र आणि लाटा यांचा. लाटांवर त्यांनी वस्त्राची कल्पना केली आहे. लाटा म्हणजे जणू काही समुद्राने लिहिलेले वस्त्रच. वास्तविक वस्त्रामुळे मूळ स्वरूप झाकून राहते. ते वस्त्र बाजूला केल्याशिवाय वस्त्राखाली झाकलेली गोष्ट पाहता येत नाही. पण समुद्राच्या कल्लोळ कंचुकाच्या बाबतीत अशी गोष्ट नाही. लाटांचं वस्त्र लिहिलेलं असूनही समुद्राचे उघड पाणी रूपाने असणारे अस्तित्व आपण पाहू शकतो. कल्लोळरूपी उपाधीचा त्यावर काही परिणाम होत नाही. आपल्याला समुद्रात पाणी आहे हे त्याने लाटारूपी वस्त्र लिहिले असले तरी कळून येते. ते वस्त्र बाजूला करण्याची आवश्यकता नसते. तसंच तरंगामुळे पाणीपणातही काही फरक होत नाही. तरंग व पाणी किंवा सोने व अलंकार यांना भिन्न करता येत नाही. अलंकार रूपाने सुवर्ण वा तरंग रूपाने पाणी जरी बहु झाल्यासारखं वाटत असलं तरी सुवर्णाचे अथवा पाण्याचे मूळ स्वरूप अबाधितच राहतं. सुवर्ण बाजूला करून अलंकार पाहता येणार नाही किंवा पाणी बाजूला करून तरंग पाहता येणार नाही. ते एकत्वानेच प्रतीतीस येणार. तसेच परमात्म्याच्या बाबतीत आहे. सृष्टीरूपी वस्त्र परमात्म्याने पांघरलेलं असलं तरी तो परमात्मा जगत रूपामुळे विकार पावलेला नाही. अलंकार रूपाने जसे सोनेच असते किंवा लाटा रूपाने जसे पाणीच असते, तसेच जगत रूपाने एक परमात्माच नटलेला आहे. सोने अलंकार, पाणी लाटा यांच्यात जसं परस्पर अद्वैत असतं, एकरूपता असते, तसेच जीव, जगत व जगन्नाथ यांच्यात अद्वैत आहे. सोन्यावर अलंकार जरी दिसत असले तरी त्या अलंकारात सोन्याशिवाय दुसरं काहीही नसतं, किंवा पाण्यावर लाटा दिसल्या तरी त्यात पाण्याशिवाय काहीही नसतं. तसेच जगत जरी जगत रूपाने प्रत्ययास येत असले तरी त्यात परमात्म्याशिवाय काहीही नसतं. परमात्माच जगत रूपाने प्रत्ययास येत असतो. ज्ञानदेवाने आणखी पुढे दोन दृष्टांत दिलेले आहेत, तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.